विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई जिल्हा विशेष अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सुरू करूया. एक मे एकोणीसशे साठ रोजी द्विभाषिक मुंबई राज्याची विभागणी कोणत्या दोन जिल्ह्यामध्ये झाली? तर महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये झालेली आहे. नेक्स्ट, द्विभाषिक मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर यशवंतराव चव्हाण हे होते. नेक्स्ट, द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना कधी झाली? तर एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झालेली आहे. नेक्स्ट, मुंबईजवळ कोणते तेल क्षेत्र आहे? तर बॉम्बे हाय हे आहेत. नेक्स्ट, मुंबई बंदरावरील वाहतुकीचा ताण कमी करण्यासाठी विकसित केलेले बंदर कोणते आहे? तर न्हावाशेवा आहे. नेक्स्ट, डेक्कन क्वीन ही रेल्वे कोणत्या मार्गावर धावते? तर मुंबई ते पुणे या मार्गावर धावते. नेक्स्ट, मुंबई कोस्टल रोड यास कोणते नाव देण्यात आले आहे? तर धर्मवीर संभाजी महाराज कोस्टल रोड हे नाव देण्यात आलेले आहे. नेक्स्ट, देवगिरी एक्सप्रेस मुंबईला कोणत्या शहराशी जोडते? तर छत्रपती संभाजीनगर या शहराशी जोडते देवगिरी एक्सप्रेस मुंबईला. नेक्स्ट, वंदे भारत रेल्वे महाराष्ट्रात कोणत्या मार्गावर सुरू झाली? तर मुंबई सोलापूर या मार्गावर सुरू झालेली आहे वंदे भारत एक्सप्रेस रेल्वे. भारतातील पहिली बुलेट ट्रेन कोणत्या शहरांना जोडणार आहे? तर मुंबई अहमदाबाद या शहरांना जोडणार आहे. नेक्स्ट, भारतातील पहिली रेल्वे कुठून कुठपर्यंत धावली? तर मुंबई ते ठाणेपर्यंत धावलेली आहे. नेक्स्ट, पुणे ते मुंबई मार्ग दरम्यान कोणता घाट आहे? तर बोरघाट आहे. नेक्स्ट, नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये कोणत्या जिल्ह्यांच्या भागाचा समावेश होतो? तर ठाणे व रायगड या जिल्ह्यांचा समावेश होतो. नेक्स्ट, मुंबई मिल्स हँड्स असोसिएशन या गिरणी कामगारांची संघटना कोणी स्थापन केली? तर नारायण मेघाजी लोखंडे यांनी स्थापन केलेली आहे. नेक्स्ट, समृद्धी महामार्गाला कोणत्या महान व्यक्तीचे नाव देण्यात आले आहे? तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे नाव देण्यात आलेले आहे. नेक्स्ट, समृद्धी महामार्ग कुठून कुठपर्यंत आहे? तर नागपूर ते मुंबईपर्यंत आहे. नेक्स्ट, देशातील सर्वात लांब सागर सेतू अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतू या सागरी सेतूची एकूण लांबी किती आहे? तर एकवीस पॉईंट ऐंशी किमी एवढी आहे. नेक्स्ट, भारतातील सर्वाधिक लांबीचा अटल बिहारी वाजपेयी सागरी सेतू कोणत्या ठिकाणांना जोडतो? तर शिवडी, न्हावाशेवा या ठिकाणांना जोडतो. नेक्स्ट, भारतातील सर्वात जास्त लांबीचा सागरावरील सेतू कोणता? तर अटल सेतू आहे, इथे सेतू आहे. नेक्स्ट, पोर्तुगीजांकडून हुंडा म्हणून ब्रिटिशांनी कोणते भारतीय शहर मिळवले? तर बॉम्बे, मुंबई हे शहर मिळवलेले आहे. नेक्स्ट, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई याचा कोणत्या साली जागतिक वारसा स्थळांमध्ये समावेश झाला आहे? तर दोन हजार चारला समावेश झालेला आहे. नेक्स्ट, मुंबई प्रांतात देवदासी प्रथेविरुद्ध कोणी परिषद भरवली होती? तर विठ्ठल रामजी शिंदे यांनी परिषद भरवली होती. नेक्स्ट, मुंबईचा सिंह हे टोपण नाव कोणास देण्यात आले होते? तर फिरोजशाह मेहता यांना हे नाव देण्यात आले होते. नेक्स्ट, सतराशे एकोणनव्वदमध्ये सुरू झालेले मुंबई प्रांतातील पहिले वृत्तपत्र कोणते आहे? तर बॉम्बे हेरॉल्ड हे पहिले वृत्तपत्र आहे. नेक्स्ट, काळा घोडा उत्सव कोणत्या शहरांमध्ये साजरा केला जातो? तर मुंबई या शहरामध्ये हा उत्सव साजरा केला जातो. नेक्स्ट, मुंबई विद्यापीठाचे सध्याचे कुलगुरू कोण आहेत? तर रवींद्र कुलकर्णी हे मुंबई विद्यापीठाचे सध्याचे कुलगुरू आहेत. नेक्स्ट, मुंबई विद्यापीठाची स्थापना कधी करण्यात आली? तर अठराशे सत्तावन्नला मुंबई विद्यापीठाची स्थापना करण्यात आलेली आहे, अठराशे सत्तावन्नला. नेक्स्ट, महाराष्ट्र राज्याचे सर्वात जुने विद्यापीठ कोणते आहे? तर मुंबई विद्यापीठ हे महाराष्ट्र राज्यातील सर्वात जुने विद्यापीठ आहे. नेक्स्ट, मुंबई उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर देवेंद्र कुमार उपाध्याय हे सध्याचे मुख्य न्यायाधीश आहेत. नेक्स्ट, मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कधी करण्यात आली आहे? तर अठराशे बासष्टला मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, मुंबई उपनगराचे पालकमंत्री कोण आहेत? तर मंगल प्रभात लोढा हे मुंबई उपनगराचे पालकमंत्री आहेत. नेक्स्ट, मुंबई शहराचे पालकमंत्री कोण आहेत? तर दीपक केसरकर हे आहेत मुंबई शहराचे पालकमंत्री. नेक्स्ट, मुंबईचे पहिले विशेष पोलीस आयुक्त कोण आहेत? तर देवेन भारती हे आहेत. नेक्स्ट, मुंबईचे सध्याचे पोलीस आयुक्त कोण आहेत? तर विवेक फणसाळकर हे आहेत. नेक्स्ट, कोणत्या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदा नाहीत? तर मुंबई शहर ते मुंबई उपनगरमध्ये जिल्हा परिषदा नाही आहेत. नेक्स्ट, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोणत्या ठिकाणी आहे? तर बोरिवली या ठिकाणी संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आहे, बोरिवली या ठिकाणी. नेक्स्ट, मुंबई उपनगर या जिल्ह्यात एकूण तालुके किती आहेत? तर एकूण तीन तालुके आहेत आणि कोणते आहेत? तर अंधेरी, कुर्ला, बोरिवली हे तीन तालुके आहेत. नेक्स्ट, मुंबई उपनगर व मुंबई शहर हे प्रशासकीयदृष्ट्या कोणत्या विभागात येतात? तर हे कोकण या विभागामध्ये येतात. नेक्स्ट, बॉम्बे या शहराचे मुंबई हे नामकरण कोणत्या वर्षी करण्यात आले? तर एकोणीसशे पंच्याण्णवला नामकरण करण्यात आलेले आहे बॉम्बे शहराचे मुंबई हे नामकरण. नेक्स्ट, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे मुख्यालय कोठे आहे? तर मुंबई येथे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे मुख्यालय आहे. नेक्स्ट, मध्य रेल्वे विभागाचे मुख्यालय कोठे आहे? तर C S M T Mumbai येथे आहे. नेक्स्ट, पश्चिम रेल्वे विभागाचे मुख्यालय कुठे आहे? तर चर्चगेट मुंबई येथे पश्चिम रेल्वे विभागाचे मुख्यालय आहे, चर्चगेट मुंबई येथे. नेक्स्ट, राज्य राखीव पोलीस दलाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर गोरेगाव या ठिकाणी आहे. नेक्स्ट, फोर्स वन या महाराष्ट्र राज्याच्या दहशतवाद विरोधी विशेष कृषी दलाचे मुख्यालय कोठे आहे? तर मुंबई येथे आहे. नेक्स्ट, महाराष्ट्र पोलीस दलाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर मुंबई या ठिकाणी आहे. नेक्स्ट, उषा मेहता यांनी भूमिगत राहून आकाशवाणी केंद्र कोठे चालवले? तर मुंबई येथे चालवलेले आहे. नेक्स्ट, अठराशे एकोणनव्वद साली मुंबई येथे शारदा सदनची स्थापना कोणी केली? तर पंडिता रमाबाई यांनी केलेली आहे. नेक्स्ट, अठराशे एकोणपन्नासमध्ये मुंबई येथे परमहंस सभेची स्थापना कोणी केली? तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी केलेली आहे. नेक्स्ट, अठराशे सदुसष्ट साली मुंबई येथे प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? तर आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी केलेली आहे. नेक्स्ट, अठराशे पंच्याहत्तर साली मुंबई येथे आर्य समाजाची स्थापना कोणी केली? तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी केलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.